तर नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सूरज पाटील आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहेत. आम्ही पोहोचलेलो आहोत पालघर जिल्ह्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याची बाँड्री असलेली गावं. खरं तर बघितलं, पालघर जिल्हा आणि ठाणे जिल्हा पूर्वीचा एक जिल्हा होता, परंतु पालघर जिल्हा हा विभक्त झाला आणि ठाणे आणि पालघरमध्ये आमदार, खासदार मात्र त्या पद्धतीने मात्र पाहत असतात. प्रेक्षको, आज एक वेगळा विषय, आजार, शरीर. करोनानं आपल्याला खूप काही शिकून दिलं. शरीर संपत्ती किती महत्त्वाची आहे. तर अशाच एका आजारावर उपचार करणारं गाव म्हणजेच खैरे गाव. आणि या खैरे गावातील या ठिकाणी व्यक्तिमत्व जे सपोर्ट करतायत पीडितांना, नागिन या आजारापासून 3 ते 4 दिवसात मुक्तता करणारे व्यक्तिमत्व आहेत. तर नमस्कार, आमच्या समवेत जोडलेले आहेत. आपलं नाव सांगायचं आहे.
अरविंद नारायण भानुशाली.
अरविंद नारायण भानुशाली आमच्या समेत जोडलेले खरेगावातील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत आणि औषध देणारी आहेत, ज्यांच्या माध्यमातून
दाजी काकड्या धिंडा.
दाजी काकड्या धिंडा हे त्यांचं नाव आहे. किती वर्षापासून आपण हे पुण्याचं काम करतायत?
30 वर्ष झाली.
30 वर्षापासून करतायत. तर 30 वर्षापासून दाजी काका हे मात्र सर्व कामं करतायत. आज अनेक बैल तालुक्या तालुक्यामध्ये नावं आहेत. कशा पद्धतीने पेशंट येतात, त्यांना काय वेदना होत असतात?
त्यांना मुळ्यादी, त्यांचं जे नागिनचं असतं, नागिनला अंगाला खाज येते, ती खाज बरी होते. नाही तर नागिनचं तोंडाला तोंड जोडलं तर खराब असतं. मुळ्यादीचं औषध देतात ते, गुडघ्याचं औषध देतात.
तर बघा प्रेक्षको, या ठिकाणी भानुशाली काका आहेत, दाजी काका आहेत आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे की गुडघेदुखीचं औषध असेल, मुळव्याधचं औषध असेल, त्याचबरोबर नागिनी आजाराचं औषध असेल, तर आपणही जरूर संपर्क करा. मशाल न्यूज नेटवर्क आपल्या पाठीशी नेहमीच खंबीर राहील. आज एक वेगळी बातमी पाहायला मिळाली. पाहत राहा, ऐकत राहा मशाल न्यूज नेटवर्क. आयुर्वेदिक उपचाराचं गाव म्हणजेच खैरेगाव. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा, पालघर.